चंदनझिरा येथील शाळांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही बंधनकारक करा, माजी नगरसेवक सतिष जाधव यांची मागणी. शाळेच्या सुरक्षिततेसाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांना निवेदन देणार गणेश राऊत. मालेगाव येथील डोंगराळे गावात एका चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्याच्या निषेधार्थ चंदनझिरा परिसरात आज शुक्रवारी निषेध रॅली काढण्यात आली होती. या रॅलीच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांनी स्थानिक शाळांच्या आवारात काही गैरकृत्य करणारे युवक सातत्यानं आढळून येत असल्याची गंभीर बाब माध्यमांच्या लक्षात आणून दिली. या घटनेमुळे चंदनझिरा परिसरातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या गंभीर विषयावर बोलताना माजी नगरसेवक सतिष जाधव यांनी परिसरातील सर्व शाळांना तातडीनं आपापल्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे अशा स्पष्ट सूचना केल्यात. शाळा प्रशासनानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी ही उपाययोजना त्वरित करावी. यापुढे अशा प्रकारचे गैरकृत्य करणारे युवक आढळून आल्यास त्यांना कोणत्याही परिस्थितीत पोलिसांच्या हवाली करण्यात येईल, असा सज्जड इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. दुसरीकडे माजी नगरसेवक गणेश राऊत यांनी या बाबीला अत्यंत गंभीर असल्याचं म्हटलंय. ही बाब अत्यंत गंभीर असून संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं अशा गैरकृत्यांना आळा घालण्यासाठी आणि शाळांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी लवकरच पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना रीतसर निवेदन सादर करण्यात येईल. या प्रकारामुळं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वातावरणावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी प्रशासनाकडे मागणी केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. एकूणच बाहेरील घटनेचा निषेध करताना चंदनझिरा येथील नागरिकांनी आपल्या परिसरातील शाळांमधील सुरक्षेचा मुद्दा उचलून धरला असून माजी नगरसेवकांनी त्यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
आज आपण निषेध व्यक्त केलेला आहे. कशा प्रकारे निषेध व्यक्त केला आहे, काय प्रकार?
सोमवारी संध्याकाळी नाशिक जिल्ह्यातील माळेगाव येथील डोंगर डोंगरळी भागात जी तीन वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर पार्श्व बलात्कार करून निर्घृण जी हत्या झाली, त्या निषेधार्थ आज चंदनझिरा येथील विद्यार्थी आणि आमचे चंदनझिऱ्याचे सर्व चंदनझिरावासी आणि सर्व जनगणमान्य आज निषेधार्थ त्यांनी जनजागृती म्हणून आम्ही चंदनझिरा येथील सर्व शाळेचं शाळेच्या वतीनं आज आम्ही इथं रॅली काढली जनजागृतीची, ताकी ज जनतेला माहीत पडायला पाहिजे की असे काही जे बलात्कारी आणि जे जे बलात्कारी असे काही लोक आहे त्यांना एक धडा शिकवण्यासाठी आम्ही सरकारला अशी मागणी करणार आहे की अशा लोकाला भर चौकात फाशी देऊन जनतेला असे त्यांना कायद्याचा धाक नाही राहिला, कायद्याचं भेव नाही राहिलं असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून ह्या निषेधार्थात आम्ही आज रॅली काढली. तसेच आमच्या गावकरी मंडळीचं काही असं म्हणणं आहे की आज पण मुलीला इथं छेडछाड प्रकरण होत आहे प्रत्येक शाळा विद्यार्थ्यांना, या बाबतीत आम्ही गांभीर्याने लक्ष घेऊन सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि चंदनझिरा पोलीस स्टेशनला याचा निवेदन नमूद करून याचा लवकरच्या लवकर ह्या जे छेडछाड करणारे मुलं आहे त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही लवकरच्या लवकर त्याची तक्रार देणार आहे.
जालना जिल्ह्यामध्ये आज निषेध रॅली काढण्यात आलेली आहे. काय प्रकरण आहे आणि कशा प्रकारचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे?
मालेगाव येथील चिमुकलीवर झालेल्या निर्घृण बलात्कार आणि त्यानंतर झालेल्या हत्येच्या विरोधात निषेधार्थ आज चंदनझिरा येथील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी मिळून हा जो निषेध मोर्चा काढला आहे, या मोर्चाला आम्ही सर्व उपस्थित होतो. आमच्या गावातही जवळपास तेरा शाळा आहेत आणि तेरा शाळांमध्ये विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांनंतर आजूबाजूला राहणारा अनोळखी व्यक्तीसुद्धा आमच्या शेजारी राहतो. त्यांची ओळख नसलेले व्यक्ती आमच्या आजूबाजूला राहतात. आमचे लेकरं सुरक्षित नाही अशी भावना आमच्या चंदनझिऱ्यातल्या सर्वसमावेशक लोकांमध्ये जागृत झाली. परंतु याच्याकडं तर लक्ष वेधलं गेलंच पाहिजे. आताच आमच्या काही लोकांनी सांगितलं की आज शाळेच्या आजूबाजूला छेडछाड होते, तर माझी प्रशासनाला विनंती राहील की आपण या छेडछाडीला अथवा मुलींवर होणाऱ्या मानसिक छळाला आपण कुठेतरी आळा घातला पाहिजे. नसता चंदनझिरा येथील युवक या गोष्टीसाठी सक्षम आहेत. उद्या प्रशासनाने म्हणू नये की आमच्या कानावर टाकायचं असतं. प्रशासनाला आणखी एक विनंती राहील, त्यासोबत शाळेलाही राहील की शाळेने आपल्या प्रत्येक शिस आवारामध्ये जवळपास तीनशे मीटरपर्यंत सी सी टी व्हीचा कव्हरेज येईल असे सी सी टी व्ही बसवावेत. मग ते दुसऱ्याच्या घरावर का बसवणं होत नाहीत, जेणेकरून आपल्याला दिवसा असलेली शाळा असल्यामुळं कोणता माणूस, कोणता पोरगा, कोणता युवक त्या मुलींना त्रास देतो हे लक्षात येईल आणि त्याची तक्रार आपल्याला व्हिडिओ क्लिप देऊन करता येईल आणि त्याचं नाव हे तिथं गुप्त ठेवण्यात येईल अशी प्रशासनाकडूनही अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो. छेडछाडीला आळा घालण्यासाठी आणि मुलींना शिक्षण वाढवण्यासाठी म्हणून इथल्या प्रत्येक शाळेने पुढाकार घेतला आहे. इथं शाळा होण्याचं कारणच एक होतं की मुलींचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे आणि या कारणाला जर कोणता युवक आडवा येत असेल तर त्या युवकाला आडवं करण्याची तयारी आमच्या कार्यकर्त्यांनी राहील हे आश्वासन देतो.